नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला दाखवत आहे कोकणस्थ पद्धतीचं गोड वरण. तर त्याचं साहित्य बघूया आपण. मी अर्धा वाटी तूर डाळ, अर्धा वाटी मूग डाळ अशी एक वाटी घेऊन स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून एक टोमॅटो चिरून घेतला आणि त्यात घातला आणि 4 मिरच्या स्वच्छ धुवून कापून मी घालून हे मी कुकरमध्ये ठेवून 3 शिट्ट्या देऊन मी शिजून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी तेल, हिंग, जिरं, मोहरी, हळद, 7-8 कोकम, 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं, 2 चमचे ओल्या नारळाचं खोबरं, अर्धा चमचा मीठ, कोथिंबीर, लिंबा एवढा गूळ, कढीपत्ता, लसूण आणि मालवणी मसाला. आता आपण कृतीकडे बघूया, म्हणजे कृती करूया. तर मी आता टोप गॅसवर ठेवलेला आहे. आता मी 4 चमचे तेल घालत आहे. जास्त तेल घातलं तरी चालणार आहे. मी 7-8 चमचे तेल घातलेलं आहे. आता अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, हिंग चिमूटभर, कढीपत्त्याची पानं, लसूण, आता डाळ व्यवस्थित असं डाऊलने हे करून मी आता टोपात घालत आहे. आता आपण पाणी घालूया. अजून थोडं पाणी घालूया. ह्याच्यात अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद घातलाय मी. आता अर्धा चमचा हळद घातल्याच्या नंतर आता अर्धा चमचा मीठ घालते.
अर्धा कोकम घातले मी. आता एका लिंबावर गूळ घालते. पाव चमचा मी मालवणी मसाला घालत आहे. मी खोबरं घालत आहे. आता डाळूने व्यवस्थित ढवळून घेऊया आणि उकळी येईपर्यंत थांबूया. तर डाळीला चांगली उकळ आलेला आहे, म्हणजे डाळीला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया. अशा पद्धतीने कोकणस्थ पद्धतीची डाळ करतात. तुम्हाला जर मालवणी मसाल्याची गोडा मसाला घातला तरी चालणार आहे आणि फोडणीला लसूण नाही घातला तरी चालणार आहे, पण आमच्यामध्ये कोकणामध्ये फोडणीमध्ये लसूण घालतात आणि मालवणी मसाला वापरतात. तुम्हाला गोडा मसाला वापरायचा असेल तरी वापरू शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.